मित्रांनो नमस्कार. आज संध्याकाळी मुंबई ठाणे परिसरातल्या लोकसभा प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. पण काल रात्री मुंबईत दोन सभा अशाही झाल्या, शेवटचा दिवस होता म्हणून, ज्यांची चर्चा बरेच दिवस आधीपासूनच सुरू होती. मावा आघाडीची BKCमधली सभा आणि शिवतीर्थावरची महायुतीची सभा, या दोन्ही सभांमधून दोन चार गोष्टी स्पष्ट झाल्या, ज्या त्या अशा आहेत की महाराष्ट्रातला ठाकरे ब्रँड आणि त्या ब्रँडला दिली जाणारी इज्जत, मान मरातब हा आजही दिल्लीश्वरांच्या मनात शिल्लक आहे की निवडणुका आहेत, ठाकरे या नावामुळं काही टक्के मतं फिरतात तर घ्या यांना सोबत, असं काही आहे का? मित्रो, अतिशय कळीचा मुद्दा आहे हा, पण काल यातलं तथ्य आणि त्यामागचं सत्य हे स्पष्ट झालं. साधी तुलना करतोय, BKCवरची सभा ND plus मावा आघाडीची, त्यात स्टेजवर बॅकड्रॉपला चक्क हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मोठाला फोटो, पुढे सगळे ते भाडखाऊ बसलेले की ज्यांनी उभ्या आयुष्यात बाळासाहेबांना शत्रू मानलं. गंमत बघा, ज्या काँग्रेसनं बाळासाहेबांचा मतदानाचा संविधानिक अधिकार जो आहे तो 6 वर्षांसाठी हिरावून घेतला होता, त्या काँग्रेससोबत गेलेले बाळासाहेबांचे बायोलॉजिकल पुत्र उद्धवजी हे आता काय सांगतात लोकांना, तर काँग्रेसच्या हाताच्या पंजाला निवडून द्या, ज्यांना तुमच्या तीर्थरूपांचा मतदानाचा अधिकार हिरवला त्यांनाच मतदान करा असं सांगायची वेळ या मराठा गड्यावर का बरं आली असेल. दुसरं म्हणजे उबाठांनी स्पॉन्सर केलेली, आयोजित केलेली, खर्च केलेली BKCतली सभा, तिथं यजमान किंवा जो मनसबदार आहे त्याचं भाषण प्रोटोकॉलनुसार शेवटी असायला हवं होतं, पण उद्धवजी बोलत असताना तो दिल्लीचा ठग आला, नौटंकीचाला केजरीवाल, तो आला तर त्याला रिसीव्ह करायला आमचे उद्धवसाहेब पुढे सरसावले, भाषण अर्धवट सोडून दिलं. काय तर म्हणे, बघा आपल्याला कोण कोण जॉईन होतंय, जेलमध्ये गेलेले केजरीवाल जसे सुटले तसे ते इथंच आले, आता त्यांना ऐकायला तुम्ही आतुर झालेला असाल तेव्हा मी थांबतो, केजरीवाल बोलतील. केजरीवाल बोलले, बोलून निघून गेले. मग आपले मोठे साहेब आले, राष्ट्रवादी पुन्हा. त्यांच्यानंतर खरगे, काँग्रेसचे. खरगे किती ज्येष्ठ आहेत ते एका बाजूला ठेवा, पण भाषणांमधला हा प्रोटोकॉल शिल्लक सैनिकांना पटलाय का? अरे ठाकरे ना तुम्ही, मग तुमचा एवढा वाखरे कसा झाला? संधी साधूपणा करत ज्या पप्पूला तुम्ही सावरकरांच्या संदर्भात ठोकून काढीन म्हणायचात त्याला राहुलजी राहुलजी करत होतात. तुम्ही तुमची भारत जोडो यात्रा घेऊन इथं आलात सांगता करायला, समारोप करायला, आम्ही धन्य झालो. हे सगळं उद्धवजी सांगतात, आपण ऐकतो, बघतो.
हे सगळं जुनं झालं. शिवतीर्थावरच्या मागच्या सभेत आपण बघितलं होतं, राहुलजी राहुलजी, किती वेळा राहुलजी, तुम्ही ऐकलंच असेल. तिकडे शिवतीर्थावरचा प्रोटोकॉल बघितला BKCतला बघितल्यानंतर कालचा, आधी अजितदादा, मग देवेंद्रजी बोलले, मग CM बोलले शिंदेसाहेब, त्यानंतर आले ठाकरे, असली ठाकरे, राज ठाकरे. राज ठाकरेंच्या नंतर पंतप्रधान बोलले. पंतप्रधानांचा प्रोटोकॉल आदरणीय असतो, पण त्यांच्या आधी जो नेता बोलतो, जो त्या व्यासपीठावरच्या उपस्थितांमध्ये पंतप्रधानानंतरचा महत्त्वाचा नेता असतो असं मानलं जातं. CM Eknath Shinde हे तर राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्रजी तर भाजपाचे महाराष्ट्रातले सर्वे सर्वा. मग या मंडळींनी हा प्रोटोकॉल का पाळला, असा लाईनअप का ठेवला? कारण आज जो ठाकरे ब्रँड शिल्लक आहे, ज्याला दिल्लीवालेही मान देतात, तो मातोश्रीवरचा ठाकरे नाही तर शिवतीर्थावरचा ठाकरे आहे, राज ठाकरे. हे कालच्या सभेत अधोरेखित झालंय. राज यांच्याकडे कितीसे आमदार, कितीसे नगरसेवक आणि केवढासा जनाधार असं सातत्यानं मांडलं जातं. पण आजही मराठी माणसाच्या मनात राज ठाकरे हीच बाळासाहेबांची प्रतिकृती म्हणून जिव्हाळ्याची मानली जाते. त्या बाळासाहेबांच्या खऱ्या वारसदाराला मोदींसह शिंदे, फडणवीस या सगळ्यांनी योग्य तो सन्मान दिला, तो आपण पाहिला. राज ठाकरे मोदींच्या उपस्थितीत पहिल्यांदाच जाहीर सभेत बोलले, पण त्यांनी ठामपणे मुद्देसूद 5 मागण्या केल्या ज्या सामान्य मराठी आणि हिंदूंच्या मनात अनेक वर्ष रेंगाळलेल्या आहेत. आटोपशीर बोलून एक प्रभाव सोडणं हे राज ठाकरेंना बरोबर जमतं, ते त्यांनी काल केलं. पण तिकडे BKCत मात्र सगळंच गणलेलं दिसलं. मी त्या भाषणाचा फार म्हणजे उद्धवजींच्या भाषणाच्या फारसा खोलात जाणार नाही, पण एक मुद्दा महत्त्वाचा वाटला तो सांगतो. कारण काल मी nashikमध्ये होतो. सकाळी पवार साहेबही nashikमधल्या एमराल्ड पार्क हॉटेलात वास्तव्याला होते. आता हे फक्त एवढंच ध्यानात ठेवा, कारण पुढचा सबंध स्टोरीचा शेवट या वाक्यानं होणार आहे. पुन्हा येऊया BKCत. उद्धवजी काल म्हणाले, पंतप्रधानांच्या nashikच्या सभेत रासपचा एक शेतकरी तरुण कार्यकर्ता मोदींना भर सभेत कांद्यावर बोलला असं सांगून गोंधळ घालत होता. तेव्हा ही गोष्ट खरं तर योग्यच होती. का नाही एखादा शेतकरी पंतप्रधानांना कांद्याच्या उत्पन्नाबाबत प्रश्न विचारू शकतो. उद्धवजींनी त्या तरुण शेतकऱ्याचं कौतुक केलं. त्या तरुणानं मोदींच्या सभेत धिंगाणा घातला म्हणून तो झटपट प्रसिद्धही झाला. पण एक लक्षात घ्या मित्रो, चाय बिस्कुटी मीडिया पिंपळगाव बसवंतच्या सभेमध्ये मोदींच्या सभेला निघाली तेव्हा त्यांच्याकडे नेहमीपेक्षा एक जास्त असा कॅमेरा क्रू सोबत होता. अनेकांनी मला, माझ्या काही पत्रकार मित्रांनी सांगितलं की काहीतरी गडबड होणार आहे असं वाटतंय, कारण एक सेपरेट कॅमेरा 3-4 चॅनल्सवाल्यांच्या सोबत आहे, त्यांनी सोबत आणले. त्या माझ्या पत्रकार मित्रांनी मला शंका विचारली की असं का बरं असावं. जनरली काही मोठे चॅनल्स आहेत त्यांचे 2-2 क्रू असतात, काही बाईट्स घेतात, काही स्टेजवरचं टिपतात, पण हे असं इथे का? मी त्या पत्रकार मित्राला एवढं सांगितलं की त्या सेपरेट कॅमेऱ्याचं लोकेशन आणि ते नेमकं कोणाला कव्हर करतायत तेवढं बघ, म्हणजे सगळं क्लिअर होईल. आणि झालंही तसंच. हा जो तरुण शेतकरी, जो ज्याचं नाव आहे kiran sanap, तो जिथं बसला होता, जिथं उभा होता, त्याच्याकडे अँगल लावून हे तयारीत होते. म्हणजे या चाय बिस्किटी मीडियाला हे सगळं आधीपासूनच माहीत होतं. माहीत होतं का हा माझा प्रश्न आहे. मी असं ठामपणे म्हणणार नाही माहीत होतं म्हणून, कारण सकाळी पाकिट वाटप झालं, त्या पाकिट वाटपानंतर मग हे एक्स्ट्रा कॅमेरा क्रू वगैरे अरेंजमेंट झाली होती. त्यामुळे पाकिट वाटप करताना हे स्पष्ट सांगितलं गेलं असणार की आमचा एक माणूस असा गोंधळ घालणार आहे सभेमध्ये. मग हा जो गोंधळ मोदींच्या सभेत घातला जाणार आहे उद्या, कदाचित हा निव्वळ एक संविधानिक प्रकार होता घोषणा देणं, काही अतिरेकी प्रकार जर कोणी करणार असेल आणि जर त्याला या सगळ्या मीडियाने, चाय बिस्किटी मीडियाने जर असा सपोर्ट केला तर काय होऊ शकतं हा तुमचा तुम्हीच विचार करा. हा जो परस्पर संबंध आहे मीडियाचा, तो कसा संबंध तेही सांगतो. तो हा kiran sanap जो आहे तो राष्ट्रवादीच्या IT सेलचा कार्यकर्ता आहे. हे स्पष्ट करणारे काही फोटो आहेत, सुप्रियाताईंसोबतचा, थोरल्या साहेबांसोबतचा, अगदी नाना पटोलेंनाही काहीतरी स्कीम समजावताना दिसतोय तो किरण. आणि गंमत बघा, काल सकाळी पवारसाहेब ज्या एमराल्ड पार्कमध्ये उतरले होते त्या हॉटेलवर हा पठ्ठ्या पोचला होता. फोटो बघा, पवार साहेबांकडून कालच्या सक्सेसफुल राड्याबाबत शाबासकी मिळवूनच तो बाहेर पडला. ताजा ताजा फोटो. पवार साहेब या प्रकाराबाबत फारच हलक्यात घेताना दिसले, पण या तरुणाचा आक्रोश मोदींसमोरच का? तुमच्याही व्यासपीठावरून त्यांना कधीतरी संधी द्या. nashik, मनमाड, निफाड, संगमनेर या भागातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जे काही दुखणं आहे, जे हाल आहेत, खरोखरच कुत्रा देखील खाणार नाही. पण राज्यातलं सरकारही फार काही करत नाही आहे, कारण आयात निर्यात धोरणं ही केंद्रातून ठरतात. बरं, त्यावर पंतप्रधानही ठोस काही बोलताना दिसत नाहीत. संधी होती, 400 पारच्या नादात हे दुर्लक्ष कुठेतरी गालबोट लावून जाणार हे सत्ताधाऱ्यांनीही विसरता कामा नये. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर स्थानिक खासदार आणि केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी फारसं ठोस काम मागच्या टर्ममध्ये केलेलं नाही, हे देखील तिथले शेतकरी बोलत असतात आणि सत्य आहे. त्यांच्यावर मतदारांचा रोष कायम आहे. या दुखण्यावर मलमपट्टी करण्याचं काम मोदींच्या सभेतून झालं असतं, व्हायला हवं होतं, पण त्यातही आधारवाडांनी मोरचुदाची पुडी सोडली. kiran sanap हा पडवलेला IT sale पोपट मोदींसमोर सोडून पवारांनी टायमिंग साधलंय, पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खऱ्या दुखण्यावरचा हा इलाज नव्हता हे सुद्धा तितकंच खरं आहे. बघूया पुढे काय होतंय. प्रचार तर संपलाय, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.